प्लेन
हो, लक्ष्मी ना. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ.
चॉकलेट मंदिरात का म्हणतात?
आम्ही आज शंकराच्या मंदिरात आलेलो आहे आणि ऊसाच्या रसाने अभिषेक केलेला आहे. आपल्याला आर्थिक प्राप्तीसाठी सोमवार व दर गुरुवारी हा अभिषेक करत चला आणि त्याचा प्रभाव पहा. हे खूप पुरातन काळातील जुनं मंदिर आहे, शिव नदीच्या किनारी.
ओय. अरे
खूप शांत आणि प्रसन्न वातावरण आहे इथे.
तू कोण ना कुठलं तू मला हा हा
नमस्कार, मी दीपाली. कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी व्लॉग बनवतीये मी. तब्येत ठीक नसल्यामुळे आणि घशाला प्रॉब्लेम झाल्यामुळे बोलता येत नव्हतं, त्यामुळे माझे व्हिडिओच येत नव्हते.
सबस्क्राईब करा. हे घे ऐ
सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा.
कॉमेंट करा इंस्टाग्राममध्ये.
आमची गुड्डू पडली आहे चालता चालता. हो, पायाला लागले ना.
मम्मा तिथं बघून येऊ का?
काय?
तिथं बघून येऊ का चॉकलेट?
हो बघ.
एक तोंडात मम्मा, आत्ता एक तोंडात एक चॉकलेट, सोन्याची चॉकलेट म्हणली. ओय.
इथे खूप मुंगूस येत असतात. आहो दिसला बघ, समोरच समोरच दिसला मुंगूस. दिस.
आय.
आज गुरुवार आहे आणि त्यांचं दर्शन झालेलं आहे. हे पळताना दिसतंय.
बघा शेपूट दिसते त्याच्यात.
हा या कसं चालला बघा.
या माझ्यासारखं चालतोय.
हो ना. कुठे गेला का बघतोय.
ओय, ओय, ओय.
आता मुंगूस पण दिसलाय. मुंगूस दिसणं खूप शुभ मानलं जातं. स्वामी समर्थांचेही आता एकतीस तारखेला हे आलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्याला जमेल तशी सेवा चालूच असेल. सर्वांनी पाच मिनिटाची का होईना पण काही ना काहीतरी सेवा जरूर करा, त्याचे फळ तुम्हाला नक्की भेटेल. पहा, मंदिरात आले आणि योगायोगाने मुंगूसही दिसला. हे मुंगूस मला रोज दिसतात. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा.